ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वाचन संस्कृती मागे पडत चालली आहे अशी ओरड नेहमी केली जाते. व्हॉट्सॲप आणि फेसबुक युनिव्हर्सिटीच्या काळामध्ये पुस्तक केव्हाच कालबाह्य झालेलं आहे असं म्हणतात. मात्र याला गैरसमज ठरवत Amravati च्या एका अवलियाने एक आगळा वेगळा छंद जोपासलाय. त्याचा हा छंद काय आहे आपण त्याविषयी जाणून घेऊया.
शेतात राबणाऱ्या दिलीप महात्मेंच्या हातांनी मोत्यासारख्या अक्षरात लिहिली आहेत तब्बल पंधराशे पानं, ज्या पानांचे तब्बल चार खंड झालेत. महात्मा गांधी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा थोर व्यक्तिमत्वांची माहिती देणारे थोडे थोडके नव्हे तर तीस खंड त्यांच्याकडे आहेत. यासोबतच विविध विषयांवरील लेखांची तीस हजार कात्रणं त्यांनी संग्रहित केली आहेत.
पेपरमधून कात्रण आणायचं, ते लिहून काढायचो, त्यांना पेपर वापस करून द्यायचा. असं करता करता मी प्रसिद्ध व्यक्ती केला. भौगोलिक आणि ऐतिहासिक असे चार पुस्तक केले. त्यानंतर काही शिक्षकांना दाखवलं. शिक्षकांनी एकदम योग्य आणि चांगलं प्रेमळ मला मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं का तुला आवड आहे तर आपल्या लायब्ररीमध्ये जे जुने पेपर राहते ते तू घेऊन जाऊ शकता.
दिलीप यांना केवळ पुस्तकांचा छंद नाहीये तर एकशे एक्कावन्न देशातील दोन हजार पाचशे नाण्यांचा संग्रह देखील त्यांनी केलाय. दिलीप यांच्या छंदाचं त्यांच्या वडिलांना देखील कौतुक आहे.
या प्रपंचातच त्याला जो छंद लागलेला आहे हा छंद म्हणजे त्याला फारच जोरदार दिसला आम्हाला. त्यामुळे आम्ही त्याला काही पैशाचा आधार असं तसं करून काय करायचं आहे बा तुझ्या संमतीने तर तू कर, आम्ही त्याच्यात आम्ही सहभाग झालो आहे.
आपल्या छंदातून पैसे कमवण्याची स्वप्न न बघता हा संग्रह विद्यार्थ्यांना मोफत मिळावा यासाठी दिलीप यांची होणारी धडपड खरंच प्रेरणादायी आहे. Amravati हून प्रणय निर्बाणसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.